आरक्षण हा मुद्दा महाराष्ट्रात सध्या जोरदार भडकत आहे. मग काही वेळा असंही होतं की काही काळापुरता हा मुद्दा शांत असतो, मात्र राज्यात मराठा समाज आरक्षणासाठी आंदोलन सुरू आहे. मराठा समाजाला ओबीसी समाजातून आरक्षण मिळावं यासाठी Manoj Jarange Patil आंदोलन करत आहेत. राज्यात मराठा आरक्षणाचा प्रश्न गाजत असतानाच आता धनगर समाजाने देखील ST प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी आंदोलन सुरू केलंय. पंढरपूर येथे काही आंदोलक उपोषण करत आहेत आणि या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात विधानसभेच्या तोंडावर सध्या बऱ्याच गोष्टी घडत आहेत आणि यावेळी मुख्यमंत्री शिंदे हे धनगरांचे तारणहार ठरत आहेत का आणि त्यांची यावर असलेली भूमिका आपण जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. धनगर समाजाला अनुसूचित जमाती संवर्गातून म्हणजेच ST प्रवर्गातून आरक्षण द्यावं अशी या समाजाची फार जुनी मागणी आहे. सध्या धनगर समाजाला भटक्या विमुक्त संवर्गातून म्हणजेच NT प्रवर्गातून आरक्षण आहे. अनुसूचित जमातीच्या यादीतील धनगड आणि धनगर हे एकच असून इंग्रजीमध्ये R ऐवजी D असा शब्द वापरण्यात आला आहे. ड ऐवजी र असा उल्लेख आल्याने आतापर्यंत समाजाचा समावेश अनुसूचित जमातीमध्ये झाला नसल्याचा दावा धनगर समाजामार्फत करण्यात येतोय. धनगर किंवा धनगड यापैकी कोणताही उच्चार असला तरी त्याचा अर्थ समान असल्याचा दावा समाजातर्फे करण्यात आला आहे. जरा पाठी जाऊन धनगर आरक्षणाचा इतिहास बघितला तर 2014ला निवडणुकांच्या वेळी नरेंद्र मोदी यांनी साधारणतः 3 सभांमध्ये धनगर आरक्षणावर भाष्य केलं होतं. विशेषतः पश्चिम महाराष्ट्रातल्या पट्ट्यात झालेल्या या सभांमध्ये त्यांनी धनगर आरक्षणाला हवा दिली होती. बारामतीच्या सभेतही वारंवार उल्लेख केला जात होता. जानेवारी 2015 मध्ये वर्ध्यात धनगर आरक्षण अंमलबजावणी अधिवेशनात मुख्यमंत्र्यांनी धनगर आरक्षणावरून आम्ही मागे हटणार नसल्याचं आश्वासन दिलं होतं. 2015च्या पावसाळी अधिवेशनात जुलैमध्ये विरोधकांनी धनगरी वेशात विधानसभेबाहेर निदर्शनं करत सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. सत्तेत आल्यानंतर एका महिन्याच्या आत धनगरांना अनुसूचित जमातीत आरक्षण लागू करण्याचं आश्वासन तेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं होतं. त्याला 1 वर्ष झाल्यानिमित्त हे आंदोलन विरोधकांनी केलं होतं. 2017ला मार्च मध्ये दिल्लीत झालेल्या भाजप खासदारांच्या बैठकीत धनगर आरक्षणाचा मुद्दा खासदार डॉक्टर विकास महात्मे यांनी उपस्थित केला होता. नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशनादरम्यान धनगर युवक मंडळातर्फे मोर्चा काढण्यात आला होता. पावसाळी अधिवेशनात आमदार रामराव वडकुते यांनी नियम 97 अन्वये धनगर आरक्षणावर चर्चा उपस्थित केली होती. या चर्चेदरम्यान विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी TISS ही स्वायत्त संस्था असल्याचं सांगत या संस्थेला कोणताही घटनात्मक अधिकार किंवा दर्जा नाही असं त्यांनी सांगितलं. असं असताना त्यांनी दिलेला अहवाल कायदेशीर पातळीवर कसा ग्राह्य मानला जाईल असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला.
पुण्यात झालेल्या धनगर आरक्षण कृती समितीच्या राज्यव्यापी बैठकीत आरक्षणाची मागणी मान्य करून घेण्यासाठी मास्टर प्लॅन तेव्हा तयार करण्यात आला. या बैठकीत तत्कालीन जलसंधारण मंत्री राम शिंदे, माजी मंत्री अण्णा डांगे आणि लोकप्रतिनिधी उपस्थित होते. नोव्हेंबर 2018 मध्ये महिन्यात पार पडलेल्या हिवाळी अधिवेशनात मराठा आरक्षण जाहीर करत असताना धनगर आरक्षणाचा मुद्दा विरोधकांमार्फत उचलला गेला. विधानसभेत मुख्यमंत्र्यांनी पुन्हा एकदा आश्वासन दिलं. टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सचा बहुप्रतीक्षित अहवाल याच महिन्यात राज्य सरकारला मिळाला होता. हायकोर्टातही एका याचिकेवर उत्तर देताना राज्य सरकारने या अहवालाचा अभ्यास सुरू असल्याचं म्हटलं. उद्धव ठाकरे यांचं सरकार आल्यानंतर या प्रकरणात विशेष काही होऊ शकलं नाही. यानंतर पुढील 2 वर्ष कोरोनामुळे हे प्रकरण प्रलंबित राहिलं. धनगर आरक्षणासाठी सातत्याने आवाज उठवणारे गोपीचंद पडळकर यांना या दरम्यान भाजपच्या वतीने विधान परिषदेवर पाठवण्यात आलं. पुढे शिंदे फडणवीस सरकार आल्यानंतर 2 महिन्यातच या प्रकरणी अंतिम सुनावणी होती आणि या प्रकरणाच्या सुनावणीसाठी कोणती तारीख देण्यात आली आहे याबाबत अधिकही माहिती मिळाली नाही. यशवंत सेनेच्या वतीने धनगर आरक्षणाच्या मागणीसाठी 6 सप्टेंबर पासून चौंडीमध्ये बेमुदत उपोषण सुरू करण्यात आलं. 8 सप्टेंबर 2023 रोजी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना धनगर आरक्षणाचं निवेदन देण्यासाठी आलेल्या धनगर समाजाच्या शेखर बंगाळे या कार्यकर्त्याने निवेदन देत थेट अंगावर भंडारा उधळल्याची मोठी चर्चा झाली होती. पण आता पुन्हा एकदा धनगर समाजाकडून विविध ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. पंढरपूरमध्ये गेल्या 8 दिवसांपासून धनगर समाजाचे नेते आंदोलन करत आहेत. आज उपोषण करणाऱ्यांपैकी एका व्यक्तीने विष प्राशन करून आपलं जीवन संपवण्याचा प्रयत्न केला. धनगर आणि धनगड हे एकच असून धनगर समाजाला देखील ST प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी आंदोलन केलं जात आहे. 8 दिवस होऊनही ठोस आश्वासन न मिळाल्यामुळे उपोषणकर्ते आक्रमक झाले आहेत. सरकारसोबतची बोलणी फिसकटल्याने उपोषणकर्त्याने विष पिऊन जीव संपवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर त्यांना तातडीने उपचारांसाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यामुळे दिवसेंदिवस धनगर आरक्षणाचा प्रश्न अधिक तीव्र होत आहे. धनगर समाजाच्या आरक्षणाबाबत सह्याद्री अतिथीगृहावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली धनगर समाजाच्या शिष्टमंडळासोबत एक बैठक पार पडली. धनगर समाजाला सध्या NT प्रवर्गातून आरक्षण मिळत आहे, तर देशभरात त्यांना ST प्रवर्गातून आरक्षणाचा लाभ मिळतो. राज्यात सुद्धा ST प्रवर्गातूनच धनगर समाजाला आरक्षण मिळावं यासाठी पंढरपूरमध्ये काही आंदोलक उपोषणाला बसले आहेत. यावरून झालेल्या बैठकीत आरक्षणाबाबत एक मोठा निर्णय घेण्यात आला आहे. मंत्री शंभूराज देसाई म्हणाले, पंढरपुरात काही आंदोलक उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या भेटीसाठी मी आणि चंद्रकांत पाटील गेलो होतो. आज सुट्टीचा दिवस असतानाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक घेतली. धनगर आणि धनगड हे एकच आहेत अशी धनगर समाजाच्या आंदोलकांची मागणी होती. अशा पद्धतीचा स्वतंत्र GR सरकारने काढावा, तसंच यासाठी 3 वरिष्ठ IAS अधिकाऱ्यांची समिती स्थापन करावी अशी त्यांची मागणी होती. पुढे बोलताना देसाई म्हणाले, GR कसा असावा यासाठी IAS अधिकारी आणि 5 प्रतिनिधी यांची समिती स्थापन केली जाईल. तसंच तो कोर्टात टिकण्यासाठी GR वरील मसुदा कशा पद्धतीचा असावा हे समिती ठरवेल.
या बाबतीत 4 दिवसांमध्ये समिती एकत्रितपणे बसून GR चा ड्राफ्ट तयार करेल. ॲडव्होकेट जनरल यांचे त्यावर मत घेतले जाईल आणि पुढील कार्यवाही केली जाईल. आजच्या बैठकीत या प्रकारचा सकारात्मक निर्णय घेण्यात आला आहे. पंढरपूरमध्ये जे उपोषणाला बसले आहेत त्यांना आमची विनंती आहे, उपोषण मागे घ्यावं. आम्ही उपोषणाच्या ठिकाणी विभागीय आयुक्तांना पाठवलं आहे. उपोषणकर्त्यांशी आम्ही तातडीने चर्चा करू आणि उपोषण मागे घेण्याची विनंतीही करू. सरकारनं सकारात्मक निर्णय घेतला आहे. धनगर समाजाच्या बहुतांश मागण्यांबाबत सकारात्मक निर्णय घेतला गेलाय, असं मंत्री शंभूराज देसाई यांनी सांगितलं. एकीकडे धनगर समाजाला अनुसूचित जमातीतून आरक्षण देण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं पावलं उचलायला सुरुवात केली आहे, तर दुसरीकडे धनगर समाजाला अनुसूचित जमातीमधून आरक्षण देण्यास सत्ताधारी शिवसेना शिंदे गटाच्या आमदारांनी विरोध केला आहे. पालघर विधानसभेचे आमदार श्रीनिवास वनगा यांनी धनगर समाजाला अनुसूचित जमातीतून आरक्षण देऊ नये, त्यांना वेगळं आरक्षण देण्यात यावं अशी मागणी केली. याबाबत आपण लवकरच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेटणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केले. तसंच धनगर आरक्षणाबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतलेल्या निर्णयावर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार व आदिवासींचे नेते नरहरी झिरवाळ यांनी नाराजी व्यक्त केली आहे. ते म्हणाले, धनगरांचा अनुसूचित जातींमध्ये समावेश करण्याबाबतचा निर्णय घेण्यासाठी सरकारने समिती नेमली आहे. याबाबतचा निर्णय घेताना त्यांनी आम्हाला सुद्धा विश्वासात घ्यायला पाहिजे होतं. आदिवासी समाजाच्या प्रतिनिधींना त्या बैठकीला बोलवायला हवं होतं. आम्ही तिथे आमचे विचार मांडले असते, परंतु आम्हाला विश्वासात न घेतल्यामुळे आगामी काळात राज्यात मोठा संशय कल्लोळ निर्माण होऊ शकतो. एकीकडे मराठा आरक्षणाचा मुद्दा असा धगधगत आहे आणि दुसरीकडे धनगर आरक्षणबद्दल शिंदे सरकारने मोठा निर्णय घेतला जरी असला तरी त्यांना आपल्या पक्षातून सुद्धा साथ नाहीये का, असा प्रश्न इथे उपस्थित होतोय. तसंच आता विधानसभेच्या दृष्टीने बघायला गेलं तर धनगर आरक्षणाबद्दल शिंदे सरकारने उचललेली पावलं बघता याचा त्यांना येत्या निवडणुकीमध्ये फायदा होणार का हेही पाहण्यासारखं ठरणार आहे. आणि धनगर समाजासाठी उभे ठाकणारे शिंदे सरकार धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण मिळवून देण्यात यशस्वी होणार का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.